Hello students, once again welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय आहे आपला परिसर अभ्यास भाग 1, त्यामधला सातवा धडा आहे आपणच सोडवू आपले प्रश्न. या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर याच्या आधीचे जे सर्व स्वाध्याय आहेत हे ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, त्यासाठी प्लेलिस्ट बनवली आहे स्वाध्याय परिसर अभ्यास भाग 1. या प्लेलिस्टमध्ये या आधीचे सर्व स्वाध्याय उपलब्ध आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर आता हा स्वाध्याय आपण सोडवायला घेणार आहोत. तर चला यातला आपल्याला पहिला प्रश्न काय दिला आहे हे बघूयात. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर या प्रकारचे प्रश्न 1 मार्क्सला विचारले जातात. तर त्यातला पहिला, समस्याकडे डोळे झाक केल्यावर त्या अधिक बनतात. आणि याचे उत्तर, समस्यांकडे डोळे झाक केल्यावर त्या अधिक तीव्र बनतात, म्हणजे ते अधिक बळकावतात. दुसरा, परिसरातील ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, प्रश्न खूप सोपा आहे. परिसरातील काय रिकामी जागा येणार इथे, समस्या किंवा अडचण. आता या ठिकाणी तुम्हाला पुस्तकामध्ये समस्या हा शब्द दिलेला आहे, त्यामुळे इथे तुम्ही समस्याच लिहायचं आहे. परिसरातील समस्या ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. तर यावरचे सुद्धा प्रश्न 1 मार्क्सला विचारले जातात. त्यातला पहिला, सार्वजनिक समस्या म्हणजे काय? तर चला विद्यार्थ्यांनो, आपण बघूया याचं उत्तर. खूप सोपं आहे. आपल्या गावातील किंवा आपल्या शहरातील लोकांना ज्या अडचणींना तोंड द्यावे लागते त्यांना सार्वजनिक समस्या असं म्हणतात. ठीक आहे. नेक्स्ट, दुसरा प्रश्न, सार्वजनिक समस्या कशा सुटू शकतात? तर बघा, खूप सोपे प्रश्न आहेत. उत्तर द्यायचं आहे, सार्वजनिक समस्या या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात.
तिसरा आहे, स्वच्छतेचे महत्त्व कोणत्या संतांनी पटवून दिले आहे? आणि याचं उत्तर आहे संत गाडगे बाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी किंवा तुकडोजी इथं महाराज यांनी स्वच्छतेचे महत्त्व, या संतांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले आहे. तर पुढील प्रश्न बघण्याआधी विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला इतर कुठल्या विषयाचा स्वाध्यायाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये तसे नक्की कळवा. आता पुढचा प्रश्न, तिसरा प्रश्न बघणार आहोत. या ठिकाणी 3 आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. तर या थोडक्यात उत्तरे लिहा या प्रश्नासाठी मात्र 2 मार्क्स असतात. 2 मार्क्सला यामधले प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. आता चला यातले काय काय प्रश्न आहेत हे बघू. पहिला, श्रमदानातून ग्रामसफाई ही संकल्पना स्पष्ट करा. आता श्रमदान हा शब्द जर तुम्ही ऐकला असाल आणि ग्रामसफाई म्हणजेच काय, आपल्या गावाची सफाई, तर ही संकल्पना आपल्याला त्यांनी स्पष्ट करण्यास सांगितली आहे. तर एक व्यक्ती संपूर्ण गावाची सफाई करू शकत नाही, त्यासाठी गावकऱ्यांनी किंवा गावातल्या लोकांनी एकत्र येऊन परस्पर विचाराने आणि सगळ्यांच्या सहकार्याने, सहमताने ग्रामसफाई नियोजन करणे आवश्यक असते. गावातल्या काही समस्या असतात, म्हणजेच गावातील सांडपाणी तसेच गावामध्ये जमा होणारा कचरा यांची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली पाहिजे. प्रत्येक घरात स्वच्छतागृह बांधले गेले पाहिजे. अशा रीतीने गावातील सर्व लोकांनी येऊन श्रमदानातून ग्रामसफाई केली पाहिजे. दुसरा आहे, शांततेला पूरक वातावरण कसे निर्माण करता येईल? याचे उत्तर, आपल्याला शांततेला पूरक वातावरण पुढील प्रकारे निर्माण करता येईल. त्यातला पहिला मुद्दा, समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. तर समाजामध्ये जे लोक राहतात तर त्यांच्या ज्या काही मूलभूत घटक गरजा आहेत या सर्व गरजा पूर्ण झाल्या पाहिजेतच. त्यानंतर प्रत्येकास आवश्यक ती सुरक्षितता मिळाली पाहिजे. तर आपल्यात सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे सुरक्षितता, तर ती प्रत्येकाला मिळालीच पाहिजे.
आणि तिसरा आहे, समाजातील विषमता कमी करून शोषण थांबवले पाहिजे. तर उच्च नीच ही जी विषमता आहे, गरीब श्रीमंत ही जी विषमता आहे ही कमी झाली पाहिजे आणि शोषण म्हणजे अन्याय जो आहे हा थांबवला पाहिजे आणि या प्रकारे शांततेला पूरक असे वातावरण निर्माण करता येईल. त्याचबरोबर सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याची प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. म्हणजे फक्त श्रीमंताचीच मुलं सार्वजनिक भागा म्हणजे कार्यक्रमामध्ये सहभागी होणार, गरिबाची होणार नाहीत असं होता कामा नये. तर प्रत्येकाला समान संधी मिळाली पाहिजे. आणि पाचवा मुद्दा, शांततेचे महत्त्व प्रत्येकाने समजून घेऊन त्या मार्गाचा आपण प्रत्यक्षात वापर केला पाहिजे. म्हणजे सर्व लोकांनी, समाजात राहणाऱ्या सर्वांनीच शांततेचे महत्त्व समजावून घेतले पाहिजे आणि त्याचाच मार्ग प्रत्यक्षात आणला पाहिजे. आता त्यानंतरचा आहे हा चौथा प्रश्न, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? तर त्यातील पहिला, वर्ग प्रमुखाला वर्गात शांतता निर्माण करायची आहे. आता तुमच्या वर्गामध्ये जो तुमचा सेक्रेटरी आहे आणि तुमच्या वर्गामध्ये कोणी शिक्षक नाहीत, अशा वेळेला वर्गात सगळीकडे दंगा चालू आहे, तुमचा वर्ग प्रमुख वर्ग शांत करण्याचा प्रयत्न करत आहे, तर त्यावेळेला तुम्ही काय करणार असा प्रश्न हा विचारला आहे. तर उत्तर बघा, या ठिकाणी आपण काय करू शकतो हे लिहिलं आहे. <coughs> वर्गात शांतता निर्माण करण्यासाठी मी वर्ग प्रमुखाला पुढील मदत करेन. एक तर मी एखादी सामुदायिक कृती करण्याचे आवाहन करेन. त्यानंतर गोंधळ घालणारी जी मुलं आहेत त्यांना शांत करून अभ्यास करण्यास सांगेन. तसेच दुसरे कोण शिक्षक असतील तर त्या शिक्षकांना बोलवून आणेन. तर अशा तीन प्रकाराने मी जो वर्ग प्रमुख आहे त्याला वर्गात शांतता निर्माण करण्यासाठी मदत करेन. त्यातील दुसरा प्रश्न, गणित विषयाचे शिक्षक काही अपरिहार्य कारणास्तव आज वर्गात येऊ शकत नाहीत, तर अशा वेळेला आपण काय करू शकतो? एकतर म्हणजे त्यांनी जी आधी शिकवलेली गणितं आहेत ही गणितं पुन्हा सोडवण्याचे आवाहन सर्व विद्यार्थ्यांना करीन, किंवा गणितामधली काही कोडी असतात ही कोडी फळ्यावर लिहून ती त्यांना सोडवण्यास सांगेन.
आणि तिसरा आहे, क्रीडांगणावर खेळाच्या सामन्याच्या वेळी दोन संघामध्ये वाद निर्माण झाला आहे. तर मैदानावरती खेळत असताना जे दोन सामने आहेत त्यांच्यामध्ये काहीतरी वाद निर्माण झाला, तर अशा वेळी आपण काय करेन, तर त्या वादाचं नेमकं कारण काय आहे हे शोधून काढेन आणि त्यातला कोणता संघ किंवा कोणता व्यक्ती चुकीचा आहे हे त्याला सांगून पटवून देईल. दोन्ही गट जे आहेत त्यांची समजूत घालेन आणि तरी सुद्धा ऐकले नाही तर वाद घालणाऱ्या मुलांची नावे शिक्षकांना सांगेन. तर या प्रसंगी आपण असं करू शकतो. तर चला विद्यार्थ्यांनो, आपला या ठिकाणी हा जो स्वाध्याय आहे हा संपलेला आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.